आई, गरम गरम भजी कर ना, जाम इच्छा झाली आहे खायची.
बटाटा भजी करूया?
हा, पण फुगलेले बटाटी भजी पाहिजे, चपटे नको.
हां, तसेच करते.
बटाटा भजी बनवण्यासाठी मी इथे 3 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले होते. ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि त्या बटाट्याची सालं काढून घेऊया. शक्यतो मोठे आणि गोलाकार बटाटे घ्या, त्यामुळे भज्यांचा आकार छान असा येतो. आता आपण बटाट्याचे पातळ असे काप करून घेऊया. तुम्ही हे साच्यामधून केलं तरीसुद्धा चालेल. आता हे बटाट्याचे काप पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेऊया. आता ही कापं आपण एका सुक्या कापडावर ठेवूया आणि त्यातलं पाणी पुसून काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व कापं पुसून काढून घेऊया. आता या भज्यांना थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या एकदम बारीक चिरून घेऊया आणि आपण ह्या बेसनमध्ये घालणार आहोत. आता एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन घालूया. त्यामध्ये हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरंपूड, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि क्रश करून ओवा घालूया. त्याचबरोबर पाव वाटी तांदळाचं पीठ घालूया आणि चिमूटभर खायचा सोडा घालूया. थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. हे मिश्रण एकदम घट्टसर पण नाही आणि पातळ पण नसला पाहिजे. आता आपण बटाट्याचे काप यामध्ये घालूया आणि छान मिक्स करून घेऊया आणि एक एक करून गरम गरम तेलामध्ये सोडूया. भजी तळताना इथे एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही बटाट्याचे काप बेसनमध्ये बुडवताय डायरेक्ट तेलामध्ये घालू नका. बेसनाचं जाड थर निथळून घ्या आणि नंतर तेलामध्ये भजी घाला, म्हणजे छान असे टम्म फुगले जातात. तुम्ही इकडे बघू शकता आपले भजी देखील मस्त असे टम्म फुगलेले आहेत. आता आपण एका जाळीमध्ये काढूया, म्हणजे त्यातलं काही ऑइल असेल ते सुद्धा निघून जाईल. आता आपण एक चटणी तयार करूया. त्यासाठी बेसनचा चुरा, भाजलेले शेंगदाणे, थोडी कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, थोडंसं मसाला, चवीपुरतं मीठ, लसणाच्या पाकळ्या आणि थोडं पाणी घालून हे वाटून घेऊया. या पावसामध्ये गरम गरम बटाटा भजी आणि या दोन सोबत चटण्या असतील ना तर एकच नंबर. आणि ही चटणी या बटाट्या भजीसोबत ना एक नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि या भज्यांचा रंग देखील मस्त असा सुरेख आलेला आहे आणि हे भजी देखील मस्त असे टम्म फुगलेले आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला उघडून देखील दाखवते. मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि आतून देखील मस्त असे शिजलेले आहेत. आता या पावावर तयार केलेली चटणी घालूया आणि त्यावर सुकी लाल चटणी घालूया आणि त्यामध्ये 3 ते 4 बटाटा भजी घालूया. झाला मग आपला बटाटा भजी पाव. माझ्या मुलाला तर एवढे आवडले, त्याने 2 भजी पाव खाल्ले. तुम्हाला जर ही बटाटा भजीची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.